सुरक्षित प्रवास करण्यासाठी आजच गाडी बुक करा. शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, घरापासून घरापर्यंतचा सुखाचा प्रवास. आमच्याकडे फोर व्हीलर गाडी भाड्याने मिळेल. संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर वाजवी दर, उत्कृष्ट सेवा, निर्व्यसनी चालक, व्यवस्था अतिशय प्रशस्त आणि अद्ययावत सोयी सुविधांनी सुसज्ज. संपूर्ण वातानुकूलित गाडी अर्थात एसीची सुविधा, आरामदायक रेक्लायनर सीट. चला तर मंडळी, प्रवासाचा आनंद घेण्यासाठी आमचा नंबर डायल करा. संपर्क शिवकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स, 9860590279 आणि 9359936960.
विट्यात कोरोनाची पुन्हा एकदा एंट्री. हिवरे येथील 55 वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण, सांगलीत पुढील उपचार सुरू. गेल्या 3 ते 4 वर्षांपूर्वी कोरोना व्हायरसनं हाहाकार माजवल्यानंतर महाराष्ट्र राज्यात काही ठिकाणी कोरोनाचे रुग्ण आढळून येऊ लागलेत. त्यानुसार खानापूर तालुक्यातील हिवरे येथील 55 वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण झाल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित व्यक्ती हिमाचल प्रदेश येथून आल्यानंतर कोरोनाची लक्षणे आढळून आल्यानं त्या व्यक्तीला विट्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर संबंधित व्यक्तीचा कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याला तातडीने सांगली येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे बदलत्या वातावरणासह कोरोनासारख्या आजाराविषयी नागरिकांनी सतर्क राहून योग्य ती काळजी घेण्याची गरज आहे.
मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.